नमस्कार. हवामान अंदाज आणि बातम्या या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये मी किरण वाघमोडे तुम्हा सर्वांचं स्वागत करतो. आज 7 ऑक्टोबर सकाळचे 9:30 वाजलेत. पाहूया येत्या 24 तासात राज्यातील हवामान कसे राहील. सर्वात प्रथम हवामान प्रणालीला पाहिला तर राज्यात पूर्वेकडून पश्चिमेकडे जाणारे वारे आणि ढग पाहायला मिळत आहेत. त्यामुळे राज्यातील काही ठिकाणी खास करून दक्षिण भागांमध्ये मेघगर्जनेसह पावसासाठी वातावरण अनुकूल होताना दिसतंय. सध्याची सॅटेलाईट इमेज पाहिली तर सांगली, कोल्हापूर आणि रायगडच्या आसपासच्या भागांमध्ये थोडेसे ढगाळ वातावरण आहे, पण हे ढग पावसाचे नाहीत. मात्र येत्या 24 तासातील जर आपण पावसाचा अंदाज पाहायला गेलो तर येत्या 24 तासामध्ये रत्नागिरी, सातारा, सांगली, कोल्हापूर, सोलापूर या जिल्ह्यांमध्ये मेघगर्जनेसह पाऊस होण्याची शक्यता राहील, पण हा पाऊस सार्वत्रिक नसेल. सोबतच रायगड, पुणे, त्यानंतर इकडे नगरचे दक्षिण भाग, लातूर, नांदेड, बीड, परभणीच्या दक्षिण भागांमध्ये सुद्धा थोड्याफार भागात गडगडाट आणि पाऊस होऊ शकतो आणि गडचिरोली, चंद्रपूरच्या दक्षिण भागांमध्ये क्वचित कुठेतरी गडगडाट आणि पाऊस होण्याची शक्यता राहील. या भागांव्यतिरिक्त राहिलेले जे काही राज्यातील भाग असतील या ठिकाणी स्थानिक वातावरण तयार झालं तर पाऊस होऊ शकतो, अन्यथा स्थानिक वातावरण जर का तयार नाही झालं तर हवामान मुख्यत्वे कोरडे राहण्याची शक्यता आहे. बाकी सध्याच्या अपडेटमध्ये इतकंच. दररोज हवामानाचे अंदाज पाहायचे असतील तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ लाईक आणि शेअर करायला विसरू नका.